अनिता सागर माने यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा, कांचनताई कांबळे या माजी महापौर. घरची परिस्थिती तशी अत्यंत बेताचीच. दोन लहान मुलांचा संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सागर माने यांच्या खांद्यावरती असल्यामुळे घरातील सर्व कामांचा बोजा अनिता माने यांनी सांभाळून अनिताने डीएडचे शिक्षण घेतले होते. शिक्षक बनून पती संसारामध्ये हातभार लावायचा असा निर्धार अनिताने केला होता. दोन मुले व घर परिवार यांचे पालनपोषण करून अनिताने शिक्षण सेवक परीक्षेमध्ये यश संपादन करून चंद्रपूर जिल्हा परिषद इथे शिक्षकपदी निवड होऊन यश मिळवले. अशा कठीण परिस्थितीतही अनिताने जिद्दीने यश संपादन केलंय, याचा सर्वांनी आदर्श घ्यावा असे आवाहन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कांचनताई कांबळे यांनी अनिता सागर माने या दाम्पत्याच्या सत्कार प्रसंगी केले. यावेळी बोलताना मल्हार क्रांती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी वनमाने म्हणाले, रात्रीचा दिवस करून ज्यांनी हे यश संपादन केलंय, महाराष्ट्र राज्य शासनाकडून त्यांची निवड करण्यात आली आहे. देशाच्या उन्नतीसाठी स्त्रियांचा खूप मोठा वाटा आहे. स्त्री ही विश्वनिर्माती आहे, म्हणून स्त्रियांनी घराबाहेर पडून आपली प्रगती केली पाहिजे. यावेळी बोलताना अनिता माने म्हणाल्या की निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांचे कृपा आशीर्वादाने व शिकवणीने हे सर्व शक्य झाले असल्याचे सांगितले. यावेळी माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्या मातोश्री रंजना सरगर, सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे, मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्थापक अध्यक्ष तानाजी वनमाने आणि धनगर फ्रेंड सर्कलचे प्रवीण एडगे, विकास डोंबाळे व सुभाषनगरमधील सर्व नागरिक यांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. या दरम्यान तानाजी वनमाने यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. संजय कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता प्रवीण एडगे, धनगर फ्रेंड सर्कल अध्यक्ष यांनी केले.
वारंवार फिरतायत, वक्तृत्व करतायत, पण त्यांच्याबरोबर सुद्धा आज पत्नी सुद्धा खांद्याला खांदा लावून त्यांनी बरोबर आम्ही भरपूर फिरलो. त्यांच्या सगळे शिक्षक होतील म्हणून अगदी सांगोला मोठमोठ्या मंत्र्यांपर्यंत फिरलो. पहाटे पाच वाजता सहा वाजता टू व्हीलरवर जायचो, प्रयत्न करत गेलो. पण खरं प्रयत्न त्यांचा होता रात्रीचा दिवस ऑनलाईन अभ्यास करून तिथपर्यंत ती टेटची परीक्षा पास झाली. महाराष्ट्रामधून मला वाटतं एकशे दहा का अकरावा नंबर आला आणि त्याच्यातून महाराष्ट्र शासनानं त्यांचं गडचिरोली या ठिकाणी, चंद्रपूर या ठिकाणी सिलेक्शन झालं. तर त्यांना सुद्धा आपण त्या परिवाराला असंच एक एक यश जसं प्राप्त झालं तसं अजून सुद्धा काही माता भगिनींनी मुल आणि बाळ आणि ही भांडी कुंडी याच्यातून सर बाहेर येऊन आपण थोडंसं काहीतरी एक बाबा ही स्त्री शक्ती जबरदस्त शक्ती आहे आणि स्त्रीच्या हातामध्ये सगळं काही आहे, जवळजवळ हे विश्व आहे. कारण स्त्रीपासूनच त्या विश्वाची निर्मिती झाली. स्त्रीच्या हातातच हे जग ठेवायचं का संपवायचं, एखादा कुटुंब परिवार ते संपवायचं का ठेवायचं स्त्रीच्या हातात असते. म्हणून स्त्रीनं भक्कम झालं पाहिजे. स्त्रिया जास्त करून घराच्या बाहेर पडत नाही, आपण म्हणतो जाऊ दे कशाला, पण स्त्रिया ज्या वेळेला घराच्या बाहेर पडतील त्यावेळेला निश्चितच मला वाटतं देशच नव्हे तर संपूर्ण जगाचं नेतृत्व करतील. त्यासाठी स्त्रियांनी सुद्धा यांचा आदर्श घेऊन मला वाटतं बाहेर पडावं. आपल्या मुलं मुली ज्या असतील त्यांना सुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण द्यावं. एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण त्या मुलाबाळांना शिक्षण द्या, कारण ती मुलं शिकली तरच उद्या ती लढायला शिकणार आहेत, शिकली तरच ती संपूर्ण एक भारत देशाचा हे आधार बनणार आहे. तर एवढंच मी एक शब्द बोलून मी एवढ्या.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.